पाहिजे. माझा शेतकरी जागा झाला ना तर गावातला एक जरी गोम्या उठला तर साला सरकार जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या बापाला जाग्यावर यावं लागेल. पण तुमच्यातला अयक मोठा वांदा आहे. जाती धर्माच्या नावानं लय खेळवलं आम्हाला, लय खेळवलं. सगळी ताकदच आमची त्याच्यात मोडून टाकली. मी जे वीस वर्षाचा अभ्यास करतो ना भाऊ, त्याचं मूळ सत्यपाल महाराज नेहमी ते सांगतोय. आमचे माझ्या नवाबजी आलेले आहे, आले आहे सगळे बिपिन असून आमचं बल्लो दोन हजार सगळे आम्ही बसलोय. म्हटलं हे लोक येईन का नाही येईन मला माहित नाही आज, कारण मी जातीच्या नावानं आलो असतो ना किंवा धर्माचा झेंडा घेऊन आलो असतो तर इकडून धर्मवीर होऊनच गेलो असतो. पण आज तुम्ही मन जिंकलं भाऊ, खरंच मायच्या शक्तीनं सांगतोय, माझी माय सुद्धा जर की आनंदित झाली असेल. ते म्हणे तीनशे काय होते बच्चो, एखादा हजार गुन्हे दाखल झाले पाहिजे. तयार आहे बच्चू कडू. तुम्हाला आशीर्वाद. मला शेतकऱ्याचं मरण थांबलं पाहिजे, त्याची आत्महत्या थांबली पाहिजे, एवढंच कारण आहे. ते पायपीट त्याच्यासाठी आहे. तुम्ही घरी गेल्यावर विसरू नका. घरी गेल्यावर जर विसरले एखादं हे सगळं यांच्या I T सेला काही टाकून देतो. बऱ्याच माझं नाव घेऊ कुणाचं काही सांगून एखाद्या जातीपातीचं भांडण लावून देईन आणि सगळी जमा झालेली ताकद एका क्षणात. भिवंडीची दंगल पाच रुपयात झाली होती भाऊ, आणि पन्नास कोटीचं नुकसान झालं होतं.